नमस्कार मित्रांनो, RTE admission प्रक्रिया आज 17 तारखेपासून सुरू झालेली आहे. त्या संदर्भातले महत्त्वाचे नवीन अपडेट्स मी तुमच्यासमोर आज ठेवत आहे. RTE म्हणजे काय, तर राईट टू एज्युकेशन, शिक्षण आपल्या हक्काचे या कायद्याअंतर्गत 6 ते 14 वयोगटातील मुलांसाठी सक्तीचं शिक्षण किंवा मोफत शिक्षण या कायद्याअंतर्गत घेता येतं. ज्या इंग्लिश मिडियमच्या खाजगी शाळा असतील किंवा खाजगी संस्थेमधल्या सेमी इंग्लिशच्या शाळा असतील, या शाळेमध्ये 25% आरक्षित जागा असतात आणि त्याचे ऑनलाईन प्रक्रिया करून त्याची लकी ड्रॉ सोडत केली जाते आणि त्याच्यामध्ये मुलांचे ऍडमिशन होतात. तर त्याची ऍडमिशन प्रक्रिया आजपासून सुरुवात झालेली आहे. शाळा नोंदणीसाठी मागच्या 15 दिवसापूर्वी वेळ दिलेला होता शाळेंना, तर सरकारने ते शाळा नोंदणीला वेळ दिल्यानंतर शाळेंनी त्या पोर्टलवरती बऱ्याचशा शाळेंनी यावर्षी नोंदणी केलेली नाहीये, कारण या 25%च्या आरक्षित जागा असतात, या जागेची जे काही फीस असते मुलांची ही सरकार त्या शाळेला पे करत असतं. तर महाराष्ट्र सरकारने मागच्या काही दिवसापासूनची फीस पे केलेली नाही असा त्यांचा दावा आहे आणि त्यामुळे त्यांनी यावर्षी बऱ्याच शाळांनी नोंदणी केलेली नाही. म्हणून जे शाळेची नोंदणी प्रक्रियेमध्ये ज्यांनी टाळाटाळ केलेली आहे त्याच्यावरती सरकार कारवाई देखील त्या संस्थेवरती करत आहे. पण ऍक्च्युअली विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी ऍडमिशन फॉर्म किंवा ऑनलाईन अर्ज करण्याची जी प्रक्रिया असते ती आज 17 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचे डॉक्युमेंट्स काय लागणार आहे, त्याची नियमावली काय आहे, या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्यासमोर ठेवत आहे. तर चला सुरुवात करूयात. मी युवराज खरमाटे आणि तुम्ही पाहतात लोकमंच मराठी हा युट्यूब चॅनल. लोकमंच मराठी या युट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. तर नेमकं आपण आज पाहूया ऍडमिशनची सुरुवात, वेळापत्रक काय आहे. तर वेळापत्रक आहे 17 फेब्रुवारी 2026, म्हणजे आजपासून. अंतिम तारीख आहे 10 मार्च 2026, म्हणजे आजपासून सुरुवात होणार आहे आणि 10 मार्च पर्यंत हे प्रक्रिया चालणार आहे. तर अधिकृत वेबसाईट आहे student.maharashtra.go.in, student.maharashtra.gov.in ही अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही मुलांसाठी किंवा आपल्या पाल्यांसाठी ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी करू शकता. 10 मार्च शेवटची तारीख आहे, पण शेवटच्या तारखेची तुम्ही वाट पाहत बसू नका, कारण शेवटच्या तारखेपर्यंत भरपूर सारे ऍडमिशन्स फुल होतात किंवा जास्त अर्ज येतात. लकी ड्रॉ जरी सोडत असली तरी यावर्षी बऱ्याचशा शाळांनी नोंदणी केलेली नाहीये. तुमच्या आसपासची, तुमच्या परिसरातली शाळा त्या ठिकाणी दिसते का, तर ते एक महत्वाचं तुम्ही थोडंसं पाहून अर्ज भरायचा आहे. पात्रता आणि प्राधान्य काय असणार आहे? प्रवेश स्तर म्हणजे पूर्व प्राथमिक किंवा इयत्ता पहिलीपर्यंत, म्हणजे पहिलीच्या खालचे मुलं किंवा इयत्ता पहिलीपर्यंतचे मुलं या ठिकाणी अर्ज करू शकतात पहिलीसाठी.
अंतर तुमच्या घरापासून शाळेचं 1 किलोमीटर असायला पाहिजे. 1 किलोमीटरच्या रेंजच्या आतमधल्या शाळा, तुमच्या ऍड्रेसचं लोकेशन त्या ठिकाणी दिसतं, शाळेचं लोकेशन दिसतं. ऑनलाईन प्रक्रिया करताना तुम्ही 1 किलोमीटरच्या आतमधली शाळा त्या ठिकाणी पहिलं प्राधान्य द्यायचंय. आणि 8 आहे, एकापेक्षा जास्त अर्ज जर तुम्ही केला तर तुमचा अर्ज बाद केला जाईल. अर्ज भरताना एकच अर्ज भरायचा आहे. ऑनलाईन ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरायला जाणार आहे त्या ठिकाणी रिक्वेस्ट करा की एकदा अर्ज तुम्ही भरणार आहात तोच अर्ज क्लिअर आणि व्यवस्थित सगळ्या भरून सबमिट करायचा आहे. दुसरा अर्ज तुमचा विचारात घेतला जाणार नाही. महत्वाचे नियम काय आहेत तर अर्ज पद्धत केवळ ऑनलाईन असणार आहे, ऑफलाईन कुठेही याचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. शाळा निवड जास्तीत जास्त तुम्ही 10 शाळा निवडू शकता. 10 शाळेपेक्षा जास्त त्या ठिकाणी शाळा निवडू शकत नाहीयेत. तर 10 शाळा निवडत बसण्यापेक्षा, सरकारला तुम्ही जास्त ऑप्शन देण्यापेक्षा तुमच्या घराच्या जवळच्या चांगल्या आणि 1 किलोमीटरच्या अंतरापर्यंतच्या तुम्ही एक 3 ते 4 शाळा निवडा, मॅक्झिमम 5 शाळा निवडा, म्हणजे तुम्हाला लकी ड्रॉ सोडतमध्ये अजून चान्स मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. अर्जाची संख्या जास्त असल्यास लॉटरीची सोडत केली जाते, म्हणजे एका शाळेला 25% ऍडमिशन केले जातात, पण जर त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या परिसरातले अर्ज गेले तर त्या ठिकाणी लकी ड्रॉची सोडत केली जाते आणि लकी ड्रॉ थ्रू तुमचं नाव, तुमच्या पाल्याचं नाव, तुमच्या मुलाचं नाव त्या ठिकाणी येत असतं. आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत हे एक महत्वाचं आहे. तुमच्याकडे 10 मार्च पर्यंत वेळ आहे. आज 17 तारखेला जरी सुरुवात झाली असली ऑनलाईन फॉर्म भरण्याची तरी तुम्ही लगेच गडबड करू नका. तुमचे सगळे डॉक्युमेंट्स, कागदपत्र सगळे तयार करा. तर पहिलं डॉक्युमेंट्स काय लागणार आहे तर बालकाचा म्हणजे तुमच्या मुलाचा जन्माचा दाखला जो ओरिजिनल तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. पालकाचे आधार कार्ड ओरिजिनल लागणार आहे, म्हणजे वडिलांचे किंवा आईचे आधार कार्ड ओरिजिनल लागणार आहे. रहिवासी पुरावा म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहात त्या ठिकाणचा तुमच्या आधार कार्डवरती ऍड्रेस असेल, किंवा जर तुमचं घर स्वतःचं असेल तर लाईट बिल, जर तुमचं स्वतःचं नसेल तर रेंट अग्रीमेंट चालेल, पण रेंट अग्रीमेंट हे ऑनलाईन असायला पाहिजे. त्याचं इंडेक्स 2 किंवा रेंट अग्रीमेंट तुम्हाला द्यावं लागेल. उत्पन्नाचा दाखला 2023-24 चा ग्राह्य धरला जाईल किंवा 24-25 चा देखील ग्राह्य धरला जाईल. उत्पन्नाचा दाखला तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. जात प्रमाणपत्र जर लागू असेल, म्हणजे तुम्ही जर कास्टमधून जर फॉर्म भरणार असाल तर जात प्रमाणपत्र त्या ठिकाणी तुम्हाला देणं आवश्यक आहे. दिव्यांग प्रमाणपत्र जर लागू असल्यास, जर तुमचा मुलगा अपंग असेल तर तुम्ही दिव्यांग प्रमाणपत्र देखील त्या ठिकाणी जोडू शकता. एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला फॉर्म भरताना कंपल्सरी लागणार आहेत. त्यामध्ये मुलाचा जन्माचा दाखला हा ऑनलाईनच असला पाहिजे, जी ऑनलाईन प्रिंट तुम्ही काढताय तर ती देखील तुमच्याकडे असायला पाहिजे ओरिजिनल. रहिवासी पुरावा, ज्या ठिकाणी तुमचं घर लोकेशन नुसार दिसणार आहे ऑनलाईन त्या ठिकाणी मॅप दिसतो, शाळेचं अंतर आणि तुमच्या घराचं अंतर हे 1 किलोमीटर असायला पाहिजे, तर ते एक महत्वाचं आहे.
चुकीची माहिती कागदपत्रात सावधानता काय बाळगायची बघा, तुम्हाला या गोष्टी पाळाव्या लागतील. जर चुकीची माहिती तुमच्याकडून कागदपत्र सबमिट करण्यात आले किंवा चुकीची माहिती त्या फॉर्ममध्ये भरण्यात आले तर तुमच्यावरती रीतसर कारवाई होऊ शकते, तुमच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो, तुमच्या प्रवेशची म्हणजे अर्ज बाद होऊ शकतो. या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची. पडताळणी समितीकडून कागदपत्रांची तपासणी झाल्यावरच प्रवेश निश्चित होईल. म्हणजे पडताळणीची एक तपासणी आहे, टीम आहे, तुमच्या कागदपत्राची पूर्ण पडताळणी केली जाते, तपासणी केली जाते. तपासात जर तुम्ही काही चुकीचे आढळला, दोषी आढळला, तुमच्यावर कारवाई केली जाते. त्याची एक काळजी घ्या. डुप्लिकेट्स डॉक्युमेंट, खोटे डॉक्युमेंट्स, मुलाचा जन्माचा पुरावा, तुमचं आधार कार्ड किंवा घराचं रेंट ॲग्रीमेंट, उत्पन्नाचा दाखला, याच्यामध्ये कुठलाही फ्रॉड किंवा चुकीचं काही तुम्ही करू नका. सरळ सरळ तुमचा मुलगा जर होत असेल त्याच्यामध्ये ऍडमिशन तर करा, नसता करू नका. तर ही गोष्ट तुम्हाला पाळायची. दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचं ऍडमिशन झाल्यानंतर हे शिक्षण तुम्हाला 8वी पर्यंतच असतं आणि 8वीच्या नंतर 9वी 10वी इंग्लिश मिडियमच्या फीस खूप भरमसाठ असतात. 2.5-3 लाख रुपये, 2 लाख रुपये फीस त्या शाळेची तुमची भरण्याची कॅपॅसिटी जर नसेल 9वी 10वीला, तोपर्यंत तुम्ही जर ते फंड तयार करू शकला नाहीत तर निश्चित चौथीलाच तुमचा मुलगा तुम्ही सेमीला ऍडमिशन घेतलं पाहिजे. RTE मधून बाहेर काढून तुम्ही सेमीला ऍडमिशन घेऊ शकता, कारण 8वी नंतर 9वी 10वीला तुमची फीस पे करण्याची जर कॅपॅसिटी नसेल तर मुलाला त्यावेळेस सेमीला जर तुम्ही ऍडमिशन घेतलं तर त्या ठिकाणी त्याला सिलेबस जड जातो, त्याला ते बऱ्याचदा समजायला 1-2 वर्ष निघून जातात आणि त्या मुलाचं नुकसान होऊ शकतं. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली निश्चितच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर याची गरज नसेल या व्हिडिओची तर निश्चितच गरजू पालकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.